एकाच ठिकाणी आढळून आले तब्बल तीन सर्प. सोलापूर जिल्ह्यातील डोणगांवातील घटना, नागरिक भयभीत. सोलापुरातील उत्तर सोलापूर येथील डोणगाव येथील भीम नगर येथे मोकळ्या जागेत दोन सर्प एकमेकांना बिलगून असल्याचे गावक्यांच्या निदर्शनास आले. तेथील रहिवासी विश्वास गायकवाड व राहुल कसबे यांनी तात्काळ सोलापूरचे sarpmitra अनिल अलदार व निसर्गप्रेमी sarpmitra संघटनेचे संस्थापक sarpmitra भीमसेन लोकरे यांना फोन कॉलद्वारे या घटनेची खबर दिली. माहिती मिळताच sarpmitra अनिल अलदार व sarpmitra भीमसेन लोकरे हे त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता तेथील मोकळ्या जागेतील लाकडांच्या ढिगांमध्ये धामण जातीचे दोन सर्प निदर्शनास आले. त्या सर्पास पकडण्याचा प्रयत्न केला असता तेथील जागेमध्ये लाकडांचा ढीग, काटे व घुशींचे अनेक बिळे असल्याने सर्पास पकडणे कठीण जात होते. एक सर्प सुरक्षितरित्या पकडण्यात आला परंतु दुसरा सर्प तेथील एका बिळामध्ये शिरला. दरम्यान त्या सर्पांना पाहण्यासाठी गावातील तीनशेहून अधिक नागरिक त्या ठिकाणी जमा झाले होते. साडेपाच ते सहा फुटांहून अधिक या सापांना पाहून एक धांदल उडाली. एक सर्प मिळाला परंतु दुसरा सर्प न मिळाल्याने गावातील महिला व नागरिक अत्यंत भयभीत झाले. काहीही करा परंतु दुसराही सर्प सुरक्षित पकडा, अन्यथा आम्हाला फार धोका आहे किंवा पकडलेला तो सर्प इथेच सोडा, नाहीतर तो दुसरा सर्प चवताळेल व आम्हाला चावेल असा सूर संपूर्ण गावक्यांनी धरला. ते दोन्ही सर्प धामण जातीचे बिनविषारी आहेत हे सांगून सुद्धा गावकरी त्याच भीतीमध्ये होते. गावक्यांच्या मागणीमुळे सर्पमित्रांनी त्या सर्पास बिळातून बाहेर काढण्यासाठी मोटरच्या साह्याने बिळामध्ये पाणी टाकून प्रयत्न केला असता त्या बिळामध्ये एक नव्हे तर दोन सर्प दिसून आले. आधी पकडलेला एक सर्प व आणखी दोन सर्प असल्याचे समजतात गावामध्ये आणखीन भीतीचे वातावरण निर्माण झाले. एकाच ठिकाणी तीन सर्प आढळून आले, आणखीन किती असतील असा प्रश्न नागरिकांमध्ये पसरला. sarpmitra अनिल आलदर व sarpmitra भीमसेन लोकरे यांनी अत्यंत शिताफीने त्या दोन्ही सर्पांस बिळातून बाहेर काढून सुरक्षितरित्या पकडले. तेव्हा कुठे इथे जमलेल्या गावक्यांचा जीव भांड्यात पडला व गावक्यांनी टाळ्या वाजवीत सर्पमित्रांचे आभार मानित सुटकेचा निश्वास सोडला. येथील लोकांमध्ये सापांबाबतीत अत्यंत गैरसमज व अंधश्रद्धा असल्याचे त्या ठिकाणी समजून आले. तेव्हा sarpmitra अनिल अलदार व sarpmitra यांनी सापांबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती गावक्यांना दिली व त्यांच्या शंकेचे निरसन केले.
दोन ते तीन तासाच्या अथक परिश्रमाने तिन्ही सापास सुरक्षितरित्या पकडल्याने तेथील तेथील रहिवासी अज्ज मसलखांब व संतोष धाकतोडे यांनी सर्पमित्रांचे आभार मानले.
एका ठिकाणी करा म्हणा चांगलं.
हम्म.
दोन गप्पा मारा म्हणा आतमध्ये आता.
<laughs>
हे तिच्या चिळ्या चिळ्याची काम.
काय बघत नाही का? काय बघायला मिळलं?
मासा खाल्ले.
आलो आलो थांब, आलो थांब. बंद करू दे व्हिडिओ.